देखो, इकडे बघा.
Happy birthday dear Patil, happy birthday to you. माझी एकादशी आहे, बाईंना सांगा पहिलं तुम्हाला.
राईट आहे.
पहिला तुम्हाला.
इकडे बघा, इकडे बघा. हो, न्यूज चालवा की.
त्याचा वाढदिवस आहे. या निमित्तानं आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत आणि पाटीलचा कार्य एवढं चांगलं आहे, त्यांचे तिथं शाखा ओपनिंग व ऑफिस ओपनिंग एवढ्या थाटानं साजरा केले पाटील साहेब. त्यांच्याबद् तिच्याबद्दल आम्ही तिच्या मनापूर मना मनापासून आभार मानतो.
हे धुरंधर नेते.
आपल्या भागातील अ, श्री विशाल पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या कारणामुळे आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत अ, अर्जुनदादा सलगर साहेब आणि इतर सर्व मान्यवर. तर अ, आपण आज अ, त्यांचा वाढदिवस इथं साजरे केलेला आहे. तर अ, त्यांना मी उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
विशाल पाटील हे एक उमदं नेतृत्व आहे. आपल्या प्रभागामध्ये शिवसेनेच्या शाखा, कार्यक्रम, सामाजिक उपक्रम घेऊन विशाल पाटील साहेबांनी आतापर्यंत एक चांगल्या सामाजिक कार्यकर्त्याची भूमिका पार पाडलेली आहे. त्यांच्या कार्यामध्ये दिवसेंदिवस वृद्धी होत जावं आणि विशाल पाटील साहेब येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून जावं असं मी आज त्यांच्या वाढदिवसा दिनानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय हिंद.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.